आज आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना तर्फे आणि सन्माननीय राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक यांनी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. रोजगार मेळाव्यातून बरेच अ, गरजू अ, अ, तरुण यांना आम्ही नोकरी देण्याचा आज ध्येय आम्ही जो सर्वांनी घेतला आहे, त्यानिमित्ताने सर्वांना आज नोकरी मिळण्याचा आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतोय. आम्ही आज इंटरव्ह्यू घेतोय, त्यांना आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेचा पत्रक देतोय, शिफारस पत्रक. त्या पत्रकाच्या मार्फत त्यांना त्यांच्या नोक अ, शिक्षणाच्या अ, ज- जो शिक्षण असेल त्या तर अ, मार्फत त्यांना अ, त्या अ, त्या प्रकारची त्यांना नोकरी मिळेल. अ, आज जवळजवळ दीडशे ते दोनशे विद्यार्थी अ, गरजू आपल्याकडे आज आलेले होते. बरेचसे आम्हाला कॉली आजही येत आहेत. आम्ही त्यांनाही शब्द दिलेला आहे की तुम्हाला यापुढेही आम्ही ज्यांना गरज असेल त्यांना आम्ही नोकरी देणार.